नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे खरा नेता तो असतो ज्याला जनतेची गरज नसते, किंवा neta kasa asawa. सध्या जे काही महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू आहे आणि ज्या पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतोय ना, आपण संपूर्ण महाराष्ट्राला स्वतःच्या हातानं माती जाताना बघतोय. कारण कुणावरही विश्वास ठेवण्याजोगा माणूस शिल्लक राहिलेला नाहीये. कुठलाच व्यक्ती स्वतःच्या शब्दांचा पक्का राहिलेला नाहीये. पण ह्या गोष्टीचं आपल्याला प्रचंड वाईट जरी वाटत असलं ना तरी त्याला कारणीभूत आपणच आहोत. कारण लोकांना ती नजर नसते, ती दृष्टी नसते की समोरचा माणूस कसा ओळखायचा. त्यामुळे आपण फसतो. आपल्याला जे दाखवलं जातं, आपल्याला जे प्रभावित केलं जातं ना, त्या गोष्टींना आपण भाळतो. आपल्याला इमोशनल केलं जातं काही काही गोष्टींच्या नावावर. त्यामुळे परत आपल्याला एक्झॅक्टली कळत नाही की आपला खरा ॲक्च्युअलमध्ये हितचिंतक कोण आहे, neta kasa asawa. ज्या व्यक्तीमध्ये अजिबात नेतृत्वाची इच्छा नसेल ना, तो आपला प्रतिनिधी असला पाहिजे. अजिबात नेतृत्वाची इच्छा नसायला पाहिजे. ज्या पण व्यक्तीमध्ये नेतृत्वाची इच्छा आहे ना, तो आपलं शोषण करणार, शंभर टक्के करणार. कारण त्याचं मोटिव्ह आहे, जनतेनं आपला प्रतिनिधी निवडला पाहिजे. बाबा हा माणूस चांगला आहे, हा काम करतोय, हा सत्याच्या बाजूने चालतोय, काही जरी झालं तर हा सत्य सोडत नाही, हा नीतिमत्ता सोडत नाही, अशा माणसाला जनतेनं निवडलं पाहिजे. पण हेच लोक स्वतःचे फॉर्म भरतात, स्वतःच पार्टी करून तिकीट घेतात, स्वतःलाच उमेदवार घोषित करतात, स्वतःच प्रचार करतात, लोकांना आमिष दाखवतात, त्यांना इमोशनल करतात आणि निवडून येतात. पण सगळ्यात पहिल्यांदा नेता तो आहे ज्याला जनतेची गरज नसावी. कुठल्याही सभेसाठी त्यानं म्हणलं नाही पाहिजे की मला एवढे लोक पाहिजेत. मतांसाठी तो लोकांच्या पाठीमागे नाही पळाला पाहिजे, जनता त्याच्या पाठीमागे पळाली पाहिजे. तुम्हाला आमचा उमेदवार बनवायचा आहे. आणि अशीही लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये प्रचंड आहेत, पण त्यांना आपण कवडीमोल व्हॅल्यू देत नाहीत. पण जे लोक डाकू आहेत, जे अंतःकरणापासून पूर्णपणे करप्ट आहेत, जे बोलतात एक वागतात एक, ज्यांच्या मागं सगळे चुकीचे उद्योग आहेत, अशा लोकांच्या आपण पाठीमागे जातो. पण असा व्यक्ती जर आपला प्रतिनिधी झाला ना, तर तो आपलं शंभर टक्के शोषण करणार, शंभर टक्के. मग कोणीही असू द्या, मग त्यानं किती जरी बोलला की मी असं करेन, मी तसं करेन, करत नसतो तो. जो व्यक्ती स्वतःमध्ये संतुष्ट असेल, जो स्वतःमध्ये खुश असेल, जो कुणाचा तरी अनुयायी असेल, जो कुणाचा तरी फॉलोवर असेल, जो एथिक्स फॉलो करत असेल, किती जरी अडचणी आल्या ना तरी पण स्वतःची नीतिमत्ता न सोडणारा प्रतिनिधी पाहिजे. अशी लोकं आपल्याला हुडकता आली पाहिजेत. अशा लोकांना आपण उभं केलं पाहिजे, अशा लोकांच्या आपण पाठीमागं गेलं पाहिजे. ज्या व्यक्तीसाठी जनतेपेक्षा सत्य महत्त्वाचं असेल ना, तो व्यक्ती आपल्यासाठी योग्य असतो. लोकांना चांगलं वाटेल न वाटेल ह्या गोष्टींचा विचार न करता सत्याच्या मार्गाने चालणारा प्रतिनिधी पाहिजे आपल्यासाठी. सत्याच्या मार्गाने चालणं म्हणजे काय सोपी गोष्ट नसते, पण ती हिंमत ज्या व्यक्तीमध्ये आहे ना, तो आपला नेता असला पाहिजे. ज्या व्यक्तीने स्वतःला घडवण्यासाठी, स्वतःच्या विकासासाठी टाइम घालवलाय, ज्याने स्वतःला उच्च स्तरावर नेऊन ठेवलंय ना, असा व्यक्ती आपला नेता असला पाहिजे. नाहीतर कुठं तर चौथी पास झालाय, सगळी गुंडगिरी केली आहे, सगळे दोन नंबर धंदे केले, तर अशा लोकांना जर आपण प्रतिनिधी केलं ना, मग आपलं कल्याणच आहे. आणि ह्या गोष्टी आपल्या समाजामध्ये आपण भरपूर बघत असतो म्हणून बोलतोय. बरेचसे नेते आहेत ज्यांना धड राष्ट्रगीत पाठ नाही, ज्याला नाईन्टी मारल्याशिवाय बोलता येत नाही, असे पण आपले नेते आहेत. पण हे का होतंय? कारण आपल्याला आपली ताकद माहीत नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतात, पण त्यासाठी जागृत होणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला आपला अधिकार कळाला पाहिजे, आपल्याला आपल्या ताकदीचा अंदाज आला पाहिजे, त्यावेळेसच मग आपण ह्या गोष्टी बदलू शकतो. नाहीतर हे जे नेते लोक असतात ना, लोकांच्यासाठी आलेले, ते लोकांना खुश करण्यासाठी कुठल्याही खालच्या थराला जातात आणि माणसं सुद्धा खालच्या थराच्या गोष्टींनाच उचलून धरतात. मग त्या लोकांची सुद्धा मजबुरी होते, मग त्या लोकांना सुद्धा माणसाची गुलामी करावी लागते. ॲक्च्युअलमध्ये जर कोणी सत्यवादी आला असेल आणि जर जनता नालायक असेल ना, तर मग तो काय नाही करू शकत. इनफॅक्ट अशी लोक आपल्या राजकारणामध्ये यूज दिली जात नाहीत, हा भाग वेगळा. पण ही गोष्ट आपण जोपर्यंत समजून घेत नाही, जोपर्यंत त्या गोष्टीसाठी आपण काम करत नाही ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये बदल नाही घडणार, कधीच नाही. ज्यावेळेस एखादा नेता स्वतःच्या स्वार्थासाठी, सत्ता, पैसा, मान सन्मानासाठी राजकारणात येतो ना, त्यावेळेस त्याला जनतेसाठी खालच्या स्तरावर जावं लागतं. ज्याला अजिबात पदाची इच्छा नाही असा व्यक्ती आपला नेता असला पाहिजे. प्रभू रामचंद्र ज्यावेळेस त्यांना कैकेयीनं पद सोडायला लावलं ना, दोन मिनिटाचा पण विचार नाही केला, लगेच बाजूला झाले. लंका जिंकली त्यावेळेस पण तिथलं राजपद मिळत होतं, पण नको म्हटले, ते बिभीषणाला भाल केलं. म्हणजे तो व्यक्ती सत्तेचा लालची नव्हता, म्हणून ते रामराज्य होतं. पुरुषोत्तम म्हणतो आपण त्यांना, उगच नाही. पण अशी सत्तेसाठी लालची नसणारी माणसं ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये आपले नेते बनून येतात ना, त्यावेळेस मग आपलं कल्याण होत असतं. पण असे लोक आपल्याला हुडकता आले पाहिजेत. नाहीतर मी आता बाहेर बघतो, बरेचसे लोक आहेत कॅमेरा घेऊनच फिरतात. आज मी ह्यांना मदत केलो, आज मी इकडे गेलो, आज माझी यांच्याशी भेट झाली. नुसता शो ऑफ, नुसता शो ऑफ, लोकांना प्रभाव टाकण्यासाठी, स्वतःचं वजन वाढवण्यासाठी. पण हे लोक आपले वेलविशर नसतात. ज्याच्यामध्ये नेतृत्वाची अजिबात इच्छा नाही ना, तो आपला खरा नेता बनू शकतो, तो आपल्या ॲक्च्युअलमध्ये कल्याण करू शकतो. अशा लोकांना शोधता आलं पाहिजे.